एम सिक्स्टी हे एक फटकन सेटिंग होतं, म्हणजे दोन तासामध्ये गाडी जाते. तुम्ही आता स्वतः दाखवलं, हेवी हेवी ट्रॅफिक आहे. दुसरं डी एल सी जे आहे, जे अगदी जास्तीचे खराब रस्ते आहेत त्याच्यावर डी एल सी म्हणजे एक प्रकारचं त्याच्यामध्ये मिक्स असतं, फायबर असतो, डांबर असतं आणि सिमेंट असतं, ते करतात. दुसरीकडे आपण पुढे चाललो आहे, ते घोगरा आहे ना, ती डायरेक्ट प्रिकास्ट टाकतोय, डायरेक्ट प्रिकास्ट आणली जातात, म्हणजे डायरेक्ट रोडचे स्लॅब बनवून आणले, ती तिथे जाऊन जोडणार फक्त. ती म्हणजे असे चार टाईपच्या आपण याच्यात करतो.
आणि आम्हाला समजलं म्हणजे विशेष म्हणजे तुमची तब्येत बरी नसताना पण तुम्ही दौरा कॅन्सल न करता
हो हा, आता काय,
तर सतरा वर्ष सतरा वर्ष आम्ही पत्रकार
आला. आणि
आता आपल्या
लढलो.
सतरा वर्षाचा पेंडिंग आहे.
इकडच्या लोकांची खड्ड्यामध्ये त्रास होऊन तब्येत खराब होते, त्यामुळे माझी एक दिवस झाली तर काय प्रॉब्लेम नाही.
देशमुख साहेबांचा कॉल आला होता मला. देशमुख साहेबांचा, एस एम देशमुख साहेब आमचे नेते.
सर, अंतर आपला तसा कमी राहिलेला आहे.
हा,
अंतर आपलं कमी आहे ना, अंतर आता पट्टा मधलाच राहिलेला आहे.
नाही नाही, हे करून टाकू आपण, एकदम करू.
पुढे चांगला झालेला आहे, मागे आहे.
तर सतरा वर्ष आम्ही लढलो, येत्या सात महिन्यात पूर्ण करू
तेवढं तुम्ही आता लक्ष.
पूर्ण होणार.
आपण.
सर, काय सांगाल? एकूणच मुख्यमंत्री राज्याचे आले होते, पाहणी दौऱ्यादरम्यान आपण एक निवेदन दिलंय, काय चर्चा झाली?
मुख्यमंत्री आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी आले होते आणि गेली सतरा वर्ष आम्ही आमचे नेते एस एम देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली सतरा वर्ष हे आंदोलनं करून हा ब मुंबई गोवा महामार्ग लवकर व्हावा यासाठी प्रयत्न करत आहोत. अगदी वे वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली, बोंबाबोंब आंदोलन केलं, खड्ड्यात बसून लोळलो, आणखीन नाचगाणी बोललो, आरत्या झाल्या, अनेक आंदोलनं आम्ही करीत आहोत, अजूनही करणार आहोत. आता आज मुख्यमंत्री आलेत, त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं आहे की हा रस्ता आम्ही नवीन टेक्नॉलॉजीनुसार हा सात महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण करू असं आश्वासन आमच्याशी दिलं, आमच्याशी भेट दिली आणि आमच्याशी चांगल्या प्रकारे त्यांनी संवाद साधला. आता आम्ही अपेक्षा ठेवतो, पहिल्यांदाच मुख्यमंत्री आलेत मुंबई गोवा महामार्गाची पाहणी कर, त्यांचा हे हा प्रयत्न यशस्वी होतो, नाहीतर पुढं अजून आम्ही आंदोलन करायला अजून तयार आहोतच.
आता सध्या काय तुमची चर्चा झाली, शब्द काय दिला आपल्याला, सविस्तरपणे बोलणं आपलं झाल्याचं पाहिलं.
हे सविस्तरपणे आम्ही त्यांना निवेदन तर दिलंच, पण निवेदनामध्ये असं सांगितलं की याआधी सरकारने मुंबई गोवा महामार्ग हा सावत्र भावासारखी त्याला वागणूक दिली. आता आम्ही अशी मागणी केली की आता जी अगोदर जी मा वागणूक दिली त्या वागणीचं सोडून द्या, पण आज मुख्यमंत्री म्हणून तुम्ही आलात, आज तुम्ही हा मुंबई गोवा महामार्ग हा लाडका भाऊ म्हणून समजा आणि त्याचं काम पूर्ण लवकर करा.